कशा आहात मित्रांनो? आज आम्ही आता आज एक छान असा उपक्रम किंवा छान असं काम करणार आहोत. बघा, हे बघू शकता, एक झाड आम्ही आज लावणार आहोत. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, जून महिना चालू आहे, जुलै महिन्याचा पहिला दिवस आहे. तर आम्ही आज vruksharopan करणार आहोत. तर बघूया आता आज आम्ही ह्या शाळेच्या परिसरात तर जागा नाही, तर आम्ही आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला vruksharopan करणार आहोत ते दाखवणार आहोत. आणि हे आहेत आमच्या महिंदे शाळेचे विद्यार्थी. हाय करा सर्वांना. हां, बस. आता आम्ही vruksharopan करणार आहोत, एक झाड लावणार आहोत आणि अजून झाडे पण लावणार आहोत. जेव्हा एक एक दिवस वेळ मिळेल तेव्हा आम्ही झाडे लावणार आहोत. तर चला, आम्ही आता झाड लावण्यासाठी जागा शोधतोय आणि vruksharopan तुम्ही सुद्धा करा. Jhade lava, झाडे जगवा. मोठ्याने बोला, Jhade lava झाडे जगवा म्हणायचं ना. Jhade lava, Jhade lava. हा, अनुज इकडे. हा, ये ना, ये ना. आणि आता हे बघा, मुले झाड लावण्यासाठी जात आहेत. Jhade lava. मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये खूप उष्णता होती, सर्व देशात अनुभवला आहे. उष्णतेच्या खूप लाटा आल्या होत्या, म्हणून सर्वांनी झाडे लावलीच पाहिजेत, ती जगवलीच पाहिजेत. आता आम्ही सुद्धा एक झाड लावून आपल्याला संदेश देणार आहोत. तुम्ही सुद्धा झाडे लावा, शेताच्या बांधावर लावा, घराच्या जवळ लावा. आणि हा बघा, इथे तर खूप झाडे आहेतच, परंतु या झाडामध्ये एक अजून झाडांची भर होणार आहे. हे बघा, ही पूर्ण जंगल पट्टा आहे. या जंगलमध्ये हे शाळा आहे. हे हे देवा, ते काय रे, बै म्हैस आहे, हेला हेला रेडा. इथे पण बघा, मागच्या वर्षी झाडे लावली होती, त्यात झाडे इथं दिसत आहेत. आणि हा डोंगर आहे, इथं तर खूप झाडे आहे. आता ही बघा भात शेती आहे आणि इथेच रस्ता आहे. या रस्त्याला इथे झाडं दिसत नाहीत, परंतु आम्ही या रस्त्याच्या बाजूला आता vruksharopan करणार आहेत. बघूया आता इथे जागा शोधतो आम्ही. हम्म
सर खोदतात नाही.
माती काढा चला. ए व्हिडिओ चालूच राहू दे.
माती काढा.
माती काढा पटकन.
ती पाऊस आलाय. ओय वरत मोबाईलच्या वरता हात ठेवा.
पाऊस आला तर काय नाही.
ओय असा मोबाईल भिजला दे.
हे रस्ता गाडी आली हे
ओय सोरांगी
समजा गाडी आली, इकडे ये ना,
गाडी आल्या. तुम्ही बाजूला हो ना, दिसत नाही.
जाळ लावतो. हा सरक सरक सरक. हा हो हो थांबा थांबा.
नको.
हा हा एक लावतो ना आम्ही, नंतर परत लावणार आहेत. आता एक भेटलेला आहे.
ओय पण ओय बाजूला हो ना, कोण आहेत ते पुढच्या?
येताना रस्त्यातून आणलं ना तिथून.
तू ही मोबाईल.
हा काढा माती. चालू केलं ना?
हो
हा हे बस बस, हा बंद कर बंद कर.
बंद करू.
आता चालू झालाय. हा म्हणा Jhade lava झाडे जगवा म्हणा झाडे.
झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा.
हा माती माती टाका, माती टाका.
ओय ओय साईडला पण. लावा झाडे जगवा, हे लावा दिया साईडला पण.
बस चला आता एक नंबर काम केलं तुम्ही. हा हे बंद कर बाळा.